आमदार शिरीष चौधरी यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी, पंचनामे करण्याच्या दिल्या प्रशासनाला सूचना. रावेर तालुक्यात शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास झालेल्या प्रचंड वेगाच्या वादळी वाऱ्यामुळे केळी बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कापणीला आलेल्या केळीच्या बागा जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यावर अस्मानी संकट कोसळले आहे. नुकसानग्रस्त केळी बागाची पाहणी आज दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास रावेर विधानसभेचे आमदार शिरीष चौधरी यांनी केली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन देखील आमदार चौधरी यांनी दिले. रावेर तालुक्यातील दोधे, नेते, अटवाळा, अजनाळ, खिरोदा, सावखेडा या गावाच्या शेती शिवाराला वादळी वाऱ्याने झोडपले असून यात अनेक शेतकरी बांधवांच्या केळी बागा भुईसपाट झाल्या आहेत. यामुळे शेतकरी बांधावर संकट शेतकऱ्यांवर संकट उभे राहिले आहे. दोधे, नेते, अटवाळा या परिसरातील नुकसानीची आमदार शिरीष चौधरी यांनी पाहणी केली व नुकसानग्रस्तांना धीर देऊन रावेरचे तहसीलदार यांच्यासोबत भ्रमणद्वारेद्वारे भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून नुकसानीचे नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत देण्यासंबंधी चर्चा केली.